पाहणार आहोत आपण निफाड येथून. निफाड तालुक्यात बिबट्यांनी धुमाकूळ घातला असून रस्त्यावर, गल्लीबोळात सर्वत्र बिबट्यांचं साम्राज्य पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी निफाडच्या देवगाव येथील एका शाळेजवळ बिबट्या जेरबंद करण्यात आला होता. यानंतर या शालेय विद्यार्थ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. दरम्यान वन विभागाकडून पिंजरे लावण्याचं पोकळ आश्वासन मिळाल्यानंतर हे आंदोलन मागं घेण्यात आलं होतं. मात्र विद्यार्थी या दहशतीमध्ये होते की बिबट्यामुळे शाळेत जायचं की नाही, त्यामुळे शाळेच्या पटसंख्येवर याचा परिणाम व्हायला लागला. मात्र शाळेतील शिक्षकांनी एक काठी स्वसंरक्षणासाठी हा उपक्रम राबवण्याचं ठरवलं आणि विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती केली. यानंतर या विद्यार्थ्यांना शाळेत लाठी काठी चालवण्याचं प्रशिक्षण शाळेच्या वतीनं देण्यात आलं. त्यामुळे विद्यार्थी आता काठी घेऊन शाळेत येत असून घरी जाताना व येताना विद्यार्थी एक एक काठी जवळ जवळ बाळगत आहे. यामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढला असून बिबट्यापासून संरक्षणाचे धडे देखील शाळेतर्फे विद्यार्थ्यांना दिले जात आहे. शाळेच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असून विद्यार्थी देखील आता निडरपणे शाळेमध्ये येत आहेत. त्यामुळे या शाळेची पटसंख्या देखील पुन्हा सुधारली आहे. या लाठी काठी उपक्रमाचं, एक काठी संरक्षण उपक्रमाचं जिल्हाभरात आता कौतुक होत आहे.
DS4 Marathi bureau report, Niphad.
Anvi Dnyaneshwar Thombare. मी श्री DR Bhosale विद्यालय, देवगाव या शाळेत शिकते. आम्हाला सरांनी काठीचा धडा शिकवला, त्यामुळे आम्ही आता वाघाला घाबरणार नाही.
नमस्ते, मी गाजरे KM, प्राचार्य मुख्याध्यापक, DRB विद्यालय, देवगाव. परिसरामध्ये बिबट्याने प्रचंड धुमाकूळ माजवलेला आहे. आताच 4 दिवसापूर्वी बिबट्या जेरबंद झाला आणि जेरबंद झाल्यामुळे विद्यार्थ्यांनी आणि नागरिकांनी रास्ता रोको केला आणि शाळेवर बहिष्कार टाकला, शाळा बंद ठेवायची म्हणून. विद्यार्थी त्या दहशतीमुळे शाळेत येईनासे झाले. आमची संख्या रोडावली. नंतर पण मग शाळेने एक शिक्षकांनी सर्वांनी एक विचार करून एक काठी स्वसंरक्षणासाठी हा उपक्रम राबवला आणि त्या उपक्रमातून विद्यार्थी हळूहळू हळू आता संख्या वाढते आहे आणि त्या काठीच्या उपक्रमासाठी शिक्षकांनी प्रशिक्षणसुद्धा दिलेलं आहे. म्हणून स्वसंरक्षणासाठी या काठीचा प्रचंड असा मोठा लाभ या विद्यार्थ्यांना होतो आहे.